घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पंढरपूर नजीकची सगळ्यात मोठी ग्रामपंचायत असलेली ज्या लक्ष्मी टाकळी या गावामधील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण आज इथं संपन्न झालेलं आहे. आमदार समाधानदादा आवताडे यांच्या आमदार निधीतून ही सगळी कामं पूर्ण होत आहेत, काही कामांची सुरुवात होत आहे आणि या कामाच्या भूमिपूजनासाठी इथले टाकळीचे नागरिकांबरोबरच मंगळवेढ्याचे माजी सभापती सोमनाथदादा आवताडे हे देखील आपल्या सोबत आहेत आणि एकंदरीत या कामाचं स्वरूप काय आहे आणि या संदर्भात नागरिकांची इथल्या प्रतिक्रिया काय आहे ते जाणून घेणार आहोत. दादा, सुरुवातीला हे सांगा की कोणती कोणती कामं आज इथे मार्गी लागलेली आहेत, भूमिपूजन?
आज या ठिकाणी मला आपल्या माध्यमातून सांगताना आनंद होतोय की आज लक्ष्मी टाकळीमधील रस्ते असतील, ड्रेनेज असतील, सभामंडप असेल, पाण्याची सुविधा असेल, अशा विविध विकास कामाच्या, व्यायामशाळा असेल, अशा विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण बघतोय, गेल्या अनेक वर्षापासूनचा बॅकलॉग या ठिकाणी या 2 ते 3 वर्षामध्ये भरून निघण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, असं या ठिकाणी मला आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं. आज या ठिकाणी या कामाचं उद्घाटन करत असताना अनेक लोक या भागातील मला सांगत आहेत, गेल्या कित्येक वर्षापासूनची पेंडिंग काम आहे ते 25-30 वर्ष झालं या भागात काम बरेचसे झाले नव्हते. ती कामं या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागत असताना आज या कामाचं उद्घाटन करत असताना मला देखील या लोकांच्या चेहऱ्यावर समाधान पाहून मला उद्घाटन करत असताना अतिशय आनंद होतोय. आणि हे उद्घाटन करत असताना या लोकांच्या अजून काही राहिलेले रस्ते असतील किंवा ओपन स्पेसमधील त्या ठिकाणी डेव्हलपमेंट असेल, ते सुद्धा काम आमदार साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणानं मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी होईल हे देखील आजच्या आपल्या माध्यमातून हे या ठिकाणी सांगू इच्छितो.
दादा, तुम्हाला मला हे विचारायचं आहे की पंढरपूरमध्ये जेव्हापासून मास्टर प्लॅनपासून लोक गावातनं बाहेर राहायला आली आणि टाकळी परिसरात जो प्लॉट एरिया म्हणतो आपण त्याचा झपाट्यानं विकास झाला. विकास या अर्थानं झाला की फक्त प्लॉट खरेदी झाली, घरं झाली, परंतु नागरी सुविधांच्या बाबतीत मात्र इतके दिवस हा भाग थोडासा कमी होता. काय सांगाल, आता एवढी मोठी कामं सध्या चालू आहेत, काय सांगाल?
मी पहिल्यांदा समाधान दादा आवताडेंचं या ठिकाणी आभार मानतो की बऱ्याच वर्षापूर्वीपासून जवळजवळ 25 वर्षापासून हा महात्मा फुले नगर समस्यापासून वंचित होता. परंतु आमचे बापू कदम असतील, सचिन वाळके असतील, नंतर आमचे सर्व मेंबर असतील, यांच्याकडे आम्ही महात्मा फुले नगरमधील रहिवाशांनी प्रत्येक वेळोवेळी त्यांना त्या अडचणी सांगितल्या, पाठपुरावा केला आणि त्यांनी आम्ही ज्या दिलेल्या कविता आहेत त्या शब्दाला त्यांनी जागून या ठिकाणी समाधान दादा आवताडेंच्या आमदार निधीतून या ठिकाणी रस्त्याचं काम, ड्रेनेजचं काम किंवा ओपन स्पेसचं जे काय मध्ये तिथं काय बांधकाम करायचं, हे जे दिलेलं करता शब्द त्यांनी पाळलेला आहे आणि आज या ठिकाणी रस्त्याचं आणि ड्रेनेजचं उद्घाटन करून काम लवकरच करायला चालू करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्या पद्धतीनं त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. नगरातील सर्व आमचे सहकारी आहेत, यांनी पण या ठिकाणी प्रयत्न करून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. असंच यापुढे करता सहकार्य असावं ही विनंती.
खरं तर एखाद्या भागात मानवी वसाहत जेव्हा वाढत जाते त्यावेळी तिथे घरं होतात, बंगले होतात, परंतु घरातील पुरुष माणसं ही कामानिमित्त बाहेर जात असतात आणि ह्या सगळ्या ज्या असुविधा आहेत त्याचा सामना खरं तर त्या भागातील महिलांना करावा लागतो. आपल्यासोबत महिला देखील या भागातल्या आहेत. महिलांची थोडक्यात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की ही जी विकास कामं आहेत किती वर्षापासून पेंडिंग होती आणि आता विकास कामं सुरू झाल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत?
25 वर्ष झालं, म्हणजे कुठलंच सोय नव्हती इथं, लाईटची नव्हती इथं, रस्त्याची नव्हती, पाण्याची नव्हती, पण आता भरपूर झाले सोया.
बर बर बर.
आता झालेल्या आहेत सुविधा. आम्हाला येऊन 25 वर्ष झाली इथं राहायला. आल्यापासून रस्ता नव्हता, दुकान नव्हतं, पाण्याची सोय नव्हती, ड्रेनेज नव्हते, रस्त्याची कामं नव्हती, चिखलात रस्ता गाड्या अडकून पडत होत्या आमच्या. आता त्या सुविधा झालेल्या आहेत आम्हाला.
काय सांगाल, आज आमदार समाधान दादा आवताडे यांच्या आमदार निधीतून हे रस्त्याचे विकास कामं सुरू झालेली आहेत, काय सांगाल?
याबद्दल आम्ही नगराच्या महिला प्रामुख्याने खूप आभारी आहोत, कारण आम्ही ह्या सगळ्या प्रॉब्लेमला फेस करत होतो. आज आम्हाला समाधान वाटत आहे आज उद्घाटन केलं आणि त्यांनी अजून आम्हाला आश्वासन दिले की ओपन स्पेसमध्ये मंदिर वगैरे बांधण्यात येईल. त्याबद्दलही आम्ही महात्मा फुले नगर सगळ्या महिलांतर्फे त्यांचे आभार.
एकंदरीतच या महात्मा फुले नगर असेल किंवा इतर आसपासचे जे काही प्लॉट एरिया आहे यामध्ये रस्ते असतील, ड्रेनेज असतील, व्यायामशाळा असेल, मंदिर असेल, अशा म्हणजे वयोवृद्धांपासून मुलांपर्यंत सगळ्यांसाठी इथं विकास कामांची सुरुवात झालेली आहे. आणि अनेक वर्षांची म्हणजे इथे सांगितल्याप्रमाणे 25 वर्षापासूनची या सगळ्या कामांची प्रतीक्षा आज त्यांची पूर्ण झाली असल्यामुळं स्थानिक नागरिक समाधानदादा आवताडे यांचे आभार मानताना आपल्याला दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.